ज्याच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल ना, त्यांनी हे असं बीट आणायचं. ते बीट खाल्ल्याने आपल्या शरीराला रक्त कमी भासत नाही आणि रक्ताची वाढ होते. काळे मनुके खायचे आणि मक्की खायचा. मक्कीपासून पण पोषण क्रिया वगैरे सर्व छान होते, रक्ताची वाढ होते. बघ, ज्यांच्या शरीरात रक्त नसेल ना, त्यांनी बीट वगैरे सर्व खायचे. हे तर लागतंच म्हणा आपल्याला. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बीट आठवणीने खा, काळे मनुके खा. आता 2 दिवस बाया म्हणतात त्यांच्या शरीरात रक्ताची कमतरता असते, मग डॉक्टर सांगता तुम्ही हे खा ते खा, पण ते आता ना आताची कली म्हटली म्हणजे की आता मनुके मनुके बीट मक्की नाही खाणार, पण हे नक्की आणणार. ते गोळ्या खाणार पण बीट मनुके असं काही खात नाही. म्हणून मी तुम्हाला माझ्याकडून मनापासून सांगते, तुम्ही बीट, काळे मनुके, मक्की खाणे, अजून लयशा डॉक्टरांनी गोळ्या दिल्या असतात ते पण खा. तुमच्या शरीरात नक्की रक्ताची वाढ होईल.